ते गेला, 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 चल. काय रे?
लावा कट्ट. तिकडून हुसकवा त्याला वरून. या पिंट्याला दिसला नाही.
हो ना. पिंट्या काय झोपला तिकडं. उचलू का?
उचलू नका, उचलू नका. मी इकडून ढसकवतो, तुम्ही कट्ट बरोबर लावा फक्त. अंगावर ये ना, दूर राहायचा. आला का?
नाही, खाली उतरला नाही. डबकी आवाज करा. डबल आवाज करा.
आता येई ना? आला का? डबकी हलव का? आला? गेला, गेला, कट्ट्यात गेला ना. कट्ट उचल ना. अरे, कट्ट उचल ना.
पकडा देते लवकर.
बार, तोंड बांध, तोंड बांध, तोंड बांध हे घे. घ्यायचं तोंड बांधायला घे काही पटकन.
खोल. खोल ना. लहान असं असं.
पुरा इकडे सरपाच्या घरं पण आहेत, वारुळ पण आहे ना?
जाते, जाते.
हे वारुळ आहे.
दिसलं. कोणी कोण आहे? आहे कुठं? गेला कुठं? ते गेला, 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 चल. काय रे?
उचलला आहे ना? गेला, गेला, गेला. तो गेला लांब. तर अशा प्रकारे साप होता आणि हा साप आम्ही जंगलात आणलेला आहे, म्हणजेच वाशिमच्या बाहेर आणलेला आहे. तर मन्यार जातीचा साप हा जवळजवळ साप होता आणि हा असं.